छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण हा पोवाडा सादर करणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांनी 18 पगड जातीच्या लोकांना एकत्र घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करून या इतिहासामध्ये त्यांचं नाव अजरामर आहे. त्यांच्या आयुष्यातील एका प्रसंगावर आधारित असा पोवाडा मी तुमच्यापुढे सादर करत आहे, तर ते लक्षपूर्वक ऐका. प्रतापगडच्या पायथ्याशी खान हा हा, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्यास जाण, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची र जी जी जी, करील काय कल्पना युक्तीची र जी जी जी, करील काय कल्पना युक्तीची र जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार असा शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियान्याला, भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, हा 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 हा. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखूनी नजर गहिरी, जिरहा जिरर जी जी जी, जिरहा जिरर जी जी जी, जिरहा जिरर जी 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 जी. पण आपला राजा पण काय कच्च्या गुरुचा चेला नव्हता ना. राजा थोर पाक त्याची न्यारी, राजा थोर पाक त्याची न्यारी, चाल चित्त्याची सावध भारी, जिरहा जिरर जी जी जी, जिरहा जिरर जी जी जी, जिरहा जिरर जी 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 जी. खानाने राजाला आलिंगन दिले आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला, कर कर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, खानाचा वार फुका गेला, खान येलपडला. तितक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवा ढकलला, पोटामध्ये बिचवा ढकलला, वाघनख्यांचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला. हे तडा गेला खानाचा, कोटा बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध जाहले, हे प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कुशीचा घाट, पावन केला कुशीचा घाट, लाविली गुलामगिरीची वाट, लाविली गुलामगिरीची वाट, मराठेशाहीचा मांडला थाट जी जी जी, मराठेशाहीचा मांडला थाट जी जी जी, मराठेशाहीचा मांडला थाट जी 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 जी. माझ्या मागे एक कडवं म्हणा. मराठेशाहीचा मांडला थाट जी जी जी, मराठेशाहीचा मांडला थाट जी जी जी, मराठेशाहीचा मांडला थाट जी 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 जी. छान, धन्यवाद.